नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज भव्य दिव्य इथं बाळूबाई यात्रेनिमित्त पुजारवाडी येथे भव्य दिव्य एक बैल एक दुसा येथे हे मैदान पार पडलं. तर या मैदानामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हे मैदान पडलं. तर या मैदानामध्ये कोण प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला आणि आपला बकासूरचा पराभव वारंवार का होत आहे याचे देखील उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. आज भव्य दिव्य असं पुजारवाडी येथे बाळूबाई यात्रेच्या निमित्त भव्य दिव्य एक बैल आणि एक दुसरा हे मैदान भरलं होतं. तर या मैदानामध्ये प्रमुख नंदी सुद्धा या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेले होते. त्यामध्ये पाहायला गेलं तर विठ्ठल नाना यांची नवीन खरेदी चिक्या, या चिक्या देखील या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेला होता. त्यानंतर पाहायला गेलं तर त्यांच्यासोबत माळशिरसकरांचा राणा होता. आणि दुसरं पाहायला गेलं तर आपल्या सर्वांचा आणि बैलगाडी क्षेत्रातला देव तो म्हणजे आपला विक्रम आदित्य बकासूर. विक्रम आदित्य बकासूर सुद्धा या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेला होता. आणि दुसरं पाहायला गेलं तर या मैदानामध्ये त्याच्यासोबत पैरा होता तो म्हणजे विसापूरकरांचा कार्तिक, जो पाहायला गेलं तर सोन्या 50-50 या मैदानामध्ये धावलेला जो अगोदरचा पैरा होता आणि पुन्हा एकदा त्याच्याच जोट्यामध्ये धावण्यासाठी विसापूरकरांचा कार्तिक अतिशय चांगला पैरा, तो देखील अतिशय चांगल्या प्रकारे धावत असतो. पण <clears throat> गटाला देखील गट क्रमांक 14 मध्ये आपला सर्वांचा लाडका विक्रम आदित्य बकासूर आणि विसापूरकरांचा कार्तिक एकच गाडी पळाली आणि अतिशय चांगल्या गटाने जवळजवळ 23 सेकंदामध्ये ही गाडी गट पास पळाली आणि गट देखील काढलेला होता. अतिशय चांगल्या प्रकारे धावली होती. नंतर पाहिलं तर संपूर्ण मैदान अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न झालं. तर या मैदानामध्ये सर्वांचा लाडका सेमी क्रमांक 5 मध्ये सर्वांचा लाडका विक्रम आदित्य बकासूर हा देखील कडल लागला. तसं पाहायला गेलं तर 2025 हे वर्ष पाहायला गेलं तर बकासूरच्या कडलाच म्हणजे कडनच सेमी निघत असतो. त्यामुळे वारंवार आपल्या विक्रमादित्य बकासूर यांचा कड देखील येत आहे. आणि जसं पाहायला गेलं तर देवदेवताला देखील कोणताही वनवास सोसलेला नाही. रामाने देखील 13 वर्ष वनवास भोगला. तर आपल्या प्रत्येकाला आपला सर्वांचा लाडका बकासूर विक्रम आदित्य यांना देखील थोडासा चढ उतार असेल. नक्कीच बकासूरला देखील मधून जेव्हा फाटी येईल, ज्या ज्या वेळेस त्याच्यावरती बोट करून बोट केलंय की आता बकासूर थांबला, बकासूर पुन्हा पळणार नाही, बकासूर जवळजवळ 15 ते 16 मैदान मार खातोय, तर त्यांना ज्यावेळेस उत्तर देण्याचं काम आणि ज्यावेळेस मालकाच्या इज्जतीचं <clears throat> काम येईल तेव्हा नक्कीच आपला सर्वांचा लाडका विक्रमादित्य बकासूर नक्कीच विरोधकांना उत्तर देईल, ही मात्र मी सांगू इच्छितो. ज्या ज्यावेळेस मालकाचा इज्जतीचा प्रश्न येतो, ज्यावेळेस त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभा केलं जातं, त्यावेळेस आपला सर्वांचा लाडका बकासूर विक्रमादित्य बकासूर नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. असो, प्रत्येक बैलगाडी क्षेत्रामध्ये चढ उतार ही असतात आणि प्रत्येक बैलाच्या ह्याच्यामध्ये लाईफमध्ये, माणसाच्या देखील लाईफमध्ये देखील चढ उतार देखील असतातच. त्यामुळं जसं आता नंदीच्या देखील लाईफमध्ये थोडासा पळ कमी होतो, थोडासा वाढतो. नक्कीच मित्रांनो, बकासूर देखील नक्कीच पुढच्या मैदानामध्ये कमबॅक करण्याचा, चांगल्या पायऱ्यासह कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल आणि पुन्हा एकदा गुलालास पात्र ठरेल. आणि जे काय आपल्या विक्रमादित्य बकासूरचे फॅन्स आहेत, जे काय त्याच्यावरती प्रेम करणारे व्यक्ती आहेत, त्यांचं मन जिंकण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. कारण लाखो लोकांचं, म्हणजे जवळजवळ बाहेरच्या देशातील 13 देशातील लोकांचं त्याच्यावरती प्रेम आहे. आणि बैलगाडी क्षेत्रातला बकासूर एकच होऊ शकतो, विक्रमादित्य बकासूर एकच होऊ शकतो, दुसरा विक्रमादित्य बकासूर होऊ शकत नाही. त्यामुळं आता पाहायला गेलं तर त्या सेमीमध्ये देखील विठ्ठल नानांची देखील गाडी लागलेली होती आणि विठ्ठल नानांच्या गाडीमध्ये देखील ते होते, विठ्ठल नाना स्वतः होते. आणि त्याच्यासोबत पाहिलं तर त्यांची नवीन खरेदी तो तो होता म्हणजे चिक्या, आणि चिक्या आणि त्याच्यासोबत होता राणा, माळशिरसकरांचा राणा. ही देखील अतिशय चांगल्या प्रकारे गाडी धावली. त्यानंतर आपला कळंबीकरांचा शंभू देखील या मैदानात त्याच सेमीमध्ये होता आणि पाहायला गेलं तर अतिशय चांगल्या प्रकारे धावून विठ्ठल नानांचा अनुभव आहे तो अनुभव चांगला कामी आणून तुम्ही पाहिले देखील असेल, व्हिडिओमध्ये देखील पाहिलं असेल. तर ज्यावेळेस गाडी मधोमध आली तर विठ्ठल नानाची गाडी फॉल होते की काय असं देखील लोकांना वाटत होतं. पण जोपर्यंत आता जवळजवळ 15 ते 16 वर्षाचा अनुभव कामी लावून ही गाडी त्यांनी फॉल देखील होऊ दिली नाही आणि पुन्हा ती गाडी <clears throat> फायनलसाठी देखील ही गाडी पात्र ठरली. कारण जवळ 15 ते 16 वर्षाचा अनुभव कमी येतो, अतिशय गाडीला चांगल्याच प्रकारे स्पीड होतं आणि पाहायला गेलं तर ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. नंतर जे कळंबीकरांच्या शंभूची गाडी ती 2 नंबरला उतरली आणि आपल्या सर्वांच्या लाडक्या विक्रमादित्यची बकासूरची गाडी 3 ते 4 नंबरला उतरली. मित्रांनो, असो लाईफमध्ये चढ उतार असतात, माणसाच्या देखील आयुष्यामध्ये असतात, पण ज्यावेळेस जे बकासूरने रेकॉर्ड केलेत ते कोणालाच रेकॉर्ड तुटू शकत नाहीत. आता पाहायला गेलं तर बकासूर हरू किंवा जितो, फक्त आता जे काही बैलगाडी प्रेक्षक आहेत त्या बैलगाडीच्या प्रेक्षकाच्या मन जिंकण्यासाठी तेव्हाच मैदानासाठी यावे हे सर्व बैलगाडी शौकीनाची इच्छा आहे. कारण की जे काही नवीन नवीन चेहरे आहेत ते जे नवीन नवीन चेहरे उजेडात आणण्याचं काम आपला सर्वांचा लाडका विक्रम आदित्य बकासूर करत असतो. त्यामुळे कोणालाही नाराज होण्याचं काम नाही. नक्कीच ज्यावेळेस बकासूरच्या मनात येईल नक्कीच आपला प्रथम क्रमांकाचा मान त्याच्या नावावरती आणि त्याच्या गुलाल मोहिल शेठच्या नावावरती नक्कीच तो लावण्याचा प्रयत्न करेल. आता दुसरं पाहायला गेलं तर <clears throat> जो द्वितीय क्रमांकाचा आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरला हे देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर जे पाहायला गेलं तर चिकारा जो नवीनच नाही जो विदर्भातून आलेला आहे तो म्हणजे चिकारा आणि कालेगावकरांचा सर्जा आज या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान आणि 1 लाख रुपयाचा मान त्यांच्या नावावरती गेला आणि नवीन चेहरा या मैदानासाठी पात्र ठरला आणि नवीन चेहरा आपल्याला या मैदानातून मिळाला तो म्हणजे चिकारा हा नंदी आणि दुसरं पाहिलं तर कालेगावकरांचा सर्जा हे आज प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. दुसरं पाहिलं गेलं तर दुसरं विठ्ठल नानांचा जो नवीन खरेदी चिक्या आणि माळशिरसकरांचा राणा हे देखील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. असे क्रमप्रमाणे जे काही जवळजवळ 7 ते 8 बैलगाडी मालक यासाठी गुलालासाठी राहिले त्यांना देखील पाहायला गेलं तर अतिशय शुभेच्छा देतो. आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.